11 वर्ष दिली भरभरून साथ, म्हणून आम्ही करतो तुमचा सन्मान, कारण तुमचा आमच्यावरील विश्वास हाच आमचा अभिमान. आपले ऋण व्यक्त करत तुमच्यासाठी नेहमीच आम्ही आहोत सज्ज. आम्ही आहोत सी 24 तास न्यूज नेटवर्क. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक जय मळगंगा रिअल इस्टेट अँड डेव्हलपर्स. आमच्याकडे NA plot, गाळे, फ्लॅट, शेतजमीन आणि शेती प्लॉट इत्यादींचे व्यवहार पारदर्शक पद्धतीनं केले जातील. जय मळगंगा धान्य भांडार, भुसार मालाचे ठोक आणि किरकोळ विक्रेते. सर्व प्रकारचे धान्य आणि कडधान्य योग्य दरामध्ये मिळेल. प्रोप्रायटर श्री सचिन सुधाकर राऊत, अध्यक्ष श्री संत सावता महाराज मंदिर ट्रस्ट, राहुरी. Mobile number 9657113525.